श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. भक्त हो, आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये स्पर्धा एवढी वाढलेली आहे की आपण लाख प्रयत्न केले तरी आपल्याला नोकरीचा योग येत नाही आहे. स्पर्धा एवढी वाढलेली आहे, त्यावर आपली संकटे, अडचणी ही साथच सोडत नाही आहे. आणि तुम्ही नोकरीसाठी सतत प्रयत्न करूनसुद्धा तुम्हाला नोकरी लागत नसेल किंवा नोकरीचे तुमच्याकडे योग येत नसेल, तर मी तुम्हाला नोकरी लागण्यासाठी काही उपाय सांगणार आहे, जे जर तुम्ही मनाने आणि अतिशय श्रद्धेने जर केले तर तुम्हाला नक्कीच नोकरी लागण्याची शक्यता आहे. तर बघा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला नोकरीसाठी सतत प्रयत्न करूनसुद्धा नोकरी मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वीट आहे, विटाचा तुकडा घ्यायचा आहे. तो काय करायचा आहे, त्या दगडावर न विटेच्या तुकड्याच्या दगडावर थोडं पाणी घ्यायचं आहे आणि ते घासून घ्यायचं आहे. नंतर त्यात देशी तुपाचा एक थेंब घालायचा आहे आणि त्यानंतर जे ते येणार आहे ना ते काजळासारखं, आता ते टिक्का, त्याचं टिळक करून त्याचा टिक्का करून तुम्हाला तुमच्या डोक्यावर लावायचा आहे. हे तुम्हाला सतत 11 दिवस करायचं आहे. बघा, इथे ना पाणी म्हणजे काय आहे, चंद्राचं प्रतिनिधित्व करणार आहे आणि वीट मंगळ ग्रहाचे प्रतिनिधित्व करणार आहे आणि तूप सूर्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. त्यामुळे काय होते, तुमचे जे तिन्ही ग्रह आहे त्याला शांतता लाभणार आहे. म्हणजेच चंद्रग्रह, मंगळग्रह आणि सूर्यग्रह यामुळे ना त्या ग्रहाचे संतुलन होणार आहे. हा उपाय जर का तुम्ही सतत 11 दिवस केला तर तुम्हाला नोकरी लागण्याचे चान्सेस हे फार वाढणार आहे. बघा, एक छोटासा विटेचा तुकडा घ्यायचा आहे, त्यावर त्या दगडावर थोडं पाणी टाकायचं आहे, ते घासून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यावर एक थेंब देसी तुपाचं टाकायचं. शुद्ध गाईचं जे तूप असतं ना ते सुद्धा चालेल. ते टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते जे त्याचं टिक्का होणार आहे ना तो तुम्हाला तुमच्या कपाळावर लावून घ्यायचा आहे आणि तुम्हाला हा उपाय सतत 11 दिवस करायचा आहे. पण लक्षात ठेवा, कुठलाही उपाय करताना महत्त्वाचं काय असते ते तर तुम्ही तो उपाय किती श्रद्धेने आणि किती विश्वासाने करत आहात. जर का तुम्ही हा उपाय सतत 11 दिवस अतिशय श्रद्धेने विश्वासाने जर केला तर तुम्हाला नक्कीच याचे परिणाम, सकारात्मक परिणाम तुम्हाला जाणवणार आहेत. स्वामींच्या कृपेने तुम्हाला नक्कीच नोकरी लाभणार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही हा विटांचा उपाय 11 दिवस करून बघा, तुम्हाला नोकरी ही मिळण्याची संधी खूप वाढणार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट करा आणि व्हिडिओ संबंधित जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून विचारू शकता. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.